मेरे को सबसे भारी तो वो लगा क्या. नहीं, इसके लिए मैं देखा पहला.
हंस हंस के जान लुटाने, आजाद सरे मरते कैसे जीते हैं इस दुनिया को बतलाने, तेरे लाल चले हैं मारे अब तेरी लाज बचाने। मरते कैसे जीते हैं इस दुनिया को बतलाने, तेरे लाल चले हैं मारे अब तेरी।
ऊपर करो रे, ऊपर ऊपर करो, ऊपर करो।
प्रहार जनशक्ती पक्षाचा प्रहार जनशक्ती।
विजय
बोलवायचं आहे. रिक्षा समितीला विनंती आहे की रिक्षा घेऊन तात्काळ आमकाच मैदानाला पोहोचायचं आहे. ज्यांना चालता येत नाही, ज्यांना यायला उशीर होतोय, त्यांना आपण घेऊन यायचं आहे. एक रिक्षा भोंगा गाडी त्यांनी तात्काळ आमकाच मैदान येथे पोहोचायचं आहे. आपले किमान 10,000 कार्यकर्ते.
लय मजा.
सगळ्याच्या आवाजात बोलायचं. अपना भिडू.
इकडून काढते कुणाल, इकडून नाही काढायची. चल इकडून, याला घे लवकर, याला घे लवकर. कुणाल, याची गाडी थोडी स्पीड न घे.
अवघ्या 5-2 मिनिटात भाऊ इथं येणार आहे. चला, सर्वांना विनंती आहे, चौकातून इकडे लवकर लवकर बाहेर निघा. आपल्या रॅली लवकर समोर घ्यायची आहे. आपल्याला सन्माननीय बच्चूभाऊचं भाषण सुद्धा ऐकायचं आहे. बच्चूभाऊची सभा ही कमिशनर ऑफिसवर होईल. सर्वांना विनंती आहे, या चौकातून आपण मार्गस्थ व्हावं.
आजचा दिवस आपण सरकारला दिला होता, पण 5 सप्टेंबर अखेरचा दिवस आणि 22 सप्टेंबर शिवाजी पार्क. सगळ्याची तयारी आहे. हे लढाई कष्टकऱ्यांची आहे, एका जातीच्या झेंड्याची नाही. हिरवा भगवा निळा नाही, तर जो जो हिरवा भगवा निळा पकडते त्या सर्व जातीतल्या धर्मातल्या लोकांची ही लढाई आहे मित्र. हा एक दिवस नागपंचमीचा दिवस आहे, जागतिक आदिवासी दिवस आहे. श्रीकृष्णानं यमुनामध्ये कालिया नाग मारला होता. या निवडणुकीत कालिया नाग आम्ही सुद्धा मारल्याशिवाय राहणार नाही. जो कालिया नाग आहे, जो विषारी सर्प आहे, नाग आहे, त्याला आम्ही छिनून छिनून काढू. जो शेतकऱ्यासाठी विषारी असेल, जो मजुरासाठी विषारी असेल, जो दिव्यांगासाठी विषारी असेल, त्याला आम्ही.